कर्क राशी नशिबाचा मोठा यू-टर्न, संपत्तीचा धोका आता तुमचं नशीब तुम्हालाच ओळखणार नाही. मित्रांनो, श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. स्वागत आहे तुमचं स्वामी माझे गुरु माऊली या चॅनलमध्ये. आठ जुलै दोन हजार पंचवीस काळाची दिशा बदलणारा दिवस. कधीकधी आयुष्यात अशी वेळ येते जिथे सर्व काही थांबलेले असते आणि अचानक काहीतरी अदृश्य ऊर्जा उठून आपल्याला एका नवीन दिशेने घेऊन जाते. आठ जुलै दोन हजार पंचवीस पासून कर्क राशीसाठी असा कालखंड सुरू होणार आहे ज्यात नशीब आपला यू टर्न घेणार आहे. पण हा फक्त नशिबाचा वळण नाही, हा आहे ब्रह्मदेवांनी खास कर्क राशीच्या आत्म्याला दिलेला रहस्यमय संदेश. संपत्ती मिळेल, पण ती लपवावी लागेल, कारण कलियुगाचा राजा राहू जागा झाला आहे. कलियुग आणि राहू, अधोगतीचा राजा की नियतीचा नियंत्रक? राहू एक ग्रह नसून एक अदृश्य छाया, एक अशी ऊर्जा जी माणसाच्या सर्व इंद्रियांना मोहात अडकवते. कलियुगात राहूचाच प्रभाव सर्वाधिक असतो. तो म्हणजे छाया, भ्रम, हव्यास, फसवणूक आणि अचानक यश. आठ जुलैपासून राहूचा कर्क राशीवर प्रभाव वाढत आहे. तो तुमच्या कुंडलीच्या द्वितीय, अष्टम, अकराव्या आणि बाराव्या घरावर अप्रत्यक्ष छाया टाकू लागेल. आणि हेच घर आहेत धन, गुपित शत्रू, भविष्याचे रहस्य, परकीय प्रवास, कुटुंबातील खरे चेहरे. राहू तुमचं नशीब नव्याने लिहू लागेल. पण तुम्हाला यासाठी तुमची जुनी ओळख विसरावी लागेल. संपत्ती येईल पण लपवावी लागेल. हे काय संकेत आहेत? एक. अचानक धनप्राप्ती. आठ जुलैपासून पुढील सत्याहत्तर दिवस हे कर्क राशीसाठी गुप्त धन, अनपेक्षित सौदे, शेअर मार्केट, क्रिप्टो बिझनेसमध्ये गुप्तरित्या यश मिळण्याचा कालखंड आहे. पेक्षा जास्त पण या धनासोबत दोन गोष्टी जन्माला येतील. एक. वाढती नजर. दोन. गुपित शत्रू. दोन. गुपित खजिना सापडल्यासारखं वाटेल. हे धन साधं धन नाही, हे पूर्वजांच्या आशीर्वादातून, कदाचित पूर्वजन्मीच्या पुण्यकर्मातून मिळणारं आहे. म्हणूनच ब्रह्मदेव तुम्हाला एक आदेश देतील, हे जगापासून लपव, कारण ही संपत्ती केवळ तुझ्या आत्म्याच्या परीक्षणासाठी पाठवली आहे. राहूची जादू, भ्रम की ब्रह्म? राहू फक्त संपत्ती देत नाही, तो तुम्हाला एका गूढ प्रवासावर घेऊन जातो जिथे तुम्ही स्वतःलाच प्रश्न विचाराल, हे जे काही मिळतं ते खरंच माझ्यासाठी आहे का? कोण आहे माझ्याभोवती? खरे की खोटे? मी जे उभं करतोय ते नशिबानं आहे की बुद्धीनं? राहू तुम्हाला ब्रह्मज्ञान आणि भ्रमज्ञान यांच्यामधल्या सीमारेषेवर नेतो. तुम्ही तिथे उभे असता, कुठेही न वाकता. आध्यात्मिक परिवर्तनाची सुरुवात, ब्रह्मदेवांचा प्रयोग. आठ जुलैपासून कर्क राशीच्या अनेक जातकांच्या आयुष्यात एक आध्यात्मिक दरवाजा उघडेल, पण हा दरवाजा केवळ त्यांच्यासाठी आहे जे अहंकार विसरतील.
तीन मोठ्या आध्यात्मिक घटनांची चाहूल. एक. स्वप्नांमध्ये दिव्य संकेत. दोन. गुरु मार्गदर्शकाचा अचानक प्रवेश. तीन. एका शब्दाने जीवन बदलणं, जसं की मंत्र, संदेश, पुस्तक किंवा बालवाक्य. या तिन्ही गोष्टी तुमच्या आत्म्याच्या गाभ्यावर परिणाम करतील. घरातल्या माणसांकडून धोका, सत्याचा कटू भाग. राहू जेव्हा घरात प्रवेश करतो तेव्हा तो आधी माणसांची खरी ओळख उघड करतो. कर्क राशीला आठ जुलैपासून हे अनुभवायला मिळेल की ज्यांना आपण आपले समजत होतो त्यांच्याकडूनच मोह, मत्सर, फसवणूक घडते. पेक्षा जास्त धोका बाहेरून नाही, घरातून येतो. हे वाक्य सत्यात उतरेल. पण याच काळात तुम्ही एक गोष्ट शिकाल, सत्य स्वीकारल्याशिवाय मोक्ष नाही. नशिबाचा यू टर्न, एक अश्रू आणि एक आशीर्वाद. आठ जुलै ते पुढील नऊ महिन्यांपर्यंत कर्क राशीच्या आयुष्यात असे प्रसंग येतील. अचानक धनप्राप्ती, हर्ष, कुटुंबाकडून विश्वासघात, विषाद, स्वतःचं घर विकत घेण्याची संधी, सुख, मानसिक एकाकीपणा, अंतर्यात्रा, जुनी माणसं पुन्हा आयुष्यात येणं, कर्माचा खेळ. पेक्षा जास्त. पण या सर्व अनुभवांमधून तुमच्या आत्म्याला ब्रह्मदेव एक नवीन आयडेंटिटी देणार आहेत. एक योद्धा जो शांततेतही विजयी होतो. खऱ्या कर्क राशीचा जन्म चंद्रराजा बनण्याचा काळ. कर्क राशीचा स्वामी चंद्र आहे. भावना, करुणा, घर, आई आणि मन यांचा अधिपती. पूर्णांक आठ दशांश जुलैपासून पुढे सुरू होणारा काळ भावनांच्या राजाला वास्तविक राजामध्ये बदलवण्याचा आहे. यशाचे गूढ पण स्पष्ट पथ. एक. गुप्तदान करा, संपत्तीचा काही भाग वाटा. दोन. रात्री चंद्राला निरोप द्या, ध्यान, जलार्पण, शांती. तीन. नजर पासून वाचण्यासाठी काळ्या कुंकवाचा प्रयोग करा. अंतर्गत जागृती, आत्मज्ञानाची चाहूल. राहूची जादू ज्याला भ्रम वाटतो त्याच्यासाठी ती विनाशकारक असते, पण ज्याला ही जादू परीक्षा वाटते त्याच्यासाठी ती मोक्षदायक असते. पूर्णांक आठ दशांश जुलैपासून पुढे कर्क राशीच्या अनेक जातकांना हे उमगेल, माझं धन ही परीक्षा आहे, माझे नातेसंबंध हे आत्म्याच्या यात्रेतील चाचणी आहेत, माझा एकांत हीच माझी तपश्चर्या आहे. उपाय, राहूची जादू साध्य करण्यासाठी. एक. काळ्या वस्त्राचे दान. राहूच्या छायेला सौम्य करण्यासाठी प्रत्येक शनिवारी एका गरीबाला काळे वस्त्र दान करा. दोन. पिंपळाच्या झाडाची सेवा. राहू आणि पूर्वज एकाच कक्षेतील आहेत. पिंपळ झाडाखाली दिवा लावा. तीन. राहू बीज मंत्र ओम भ्राभ्रिय भ्रव साह राहवे नमः प्रत्येक दिवशी एकशे आठ वेळा जप करा. संपत्ती लपवावी लागेल का? कारण ब्रह्मदेवांना तुमची परीक्षा आहे. तू जे मिळवतोस त्यातून तू अभिमान वाढवतोस की नम्रता? राहूची योजना ही आहे, सर्व काही दे, पण त्या देण्यातून त्याला झुकव. त्यामुळे तुम्हाला प्रचंड संपत्ती मिळेल, पण तुम्हाला ती गुपित ठेवावी लागेल, नाहीतर त्यातून संकट येतील, शत्रू वाढतील आणि सर्वात वाईट, तुमचं अंतःकरण गमावेल.
कर्क राशीचा अंतिम ध्येय राजसत्तेतून तपस्वीपणाकडे. आठ जुलैपासून सुरू होणारा काळ हा केवळ एक काळ नाही, तो आहे शरीरातील चंद्राला आत्म्याच्या सूर्याशी जोडण्याचा काळ. तुम्ही अनुभवाल एका गूढ शक्तीचं संरक्षण, अदृश्य मार्गदर्शन आणि सर्वात महत्त्वाचं, जग तुमचं यश पाहिल, पण ते कसं आलं हे समजणार नाही. तुमचं नशीब बदलतंय, पण त्यामागे नियतीचं एक मोठं मिशन आहे. कर्क राशीच्या जातकांनो, आठ जुलैपासून सुरू होणारा हा काळ आहे नव्या संधींचा, अनोळखी संकटांचा, गूढ मार्गदर्शनाचा, आध्यात्मिक समृद्धीचा. तुमच्या आयुष्यातील सर्वात मोठा प्रश्न पुढील काही महिन्यांत उभा राहील. पेक्षा जास्त, तू हे सगळं मिळवलं, पण तू यासाठी सज्ज आहेस का? तुमचं उत्तर हेच ठरवेल तुम्ही पुढील अकरा वर्षांसाठी कोण व्हाल, एक धनाढ्य व्यक्ती की एक ब्रह्मद्रष्टा. तुमचा प्रवास शुभ असो. राहूची जादू तुमचं आयुष्य मोहरवून टाकू दया, पण त्यात हरवू नका. तुमचं नशीब मोठा वळण घेणार आहे, त्यात तुमचं आत्मज्ञान सापडो. तर मित्रांनो आणि मैत्रिणींनो, आजचा हा व्हिडिओ कसा वाटला ते नक्की कमेंटमध्ये सांगा आणि कमेंट बॉक्समध्ये जय श्री गुरु माऊली लिहायला विसरू नका. असेच नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. धन्यवाद.